नमस्कार, माझं नाव गार्गी पंकज जोशी आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित स्पर्धेमध्ये गट द्वितीयमधून भाग घेतला आहे. आज मी तुम्हाला देवी सरस्वतीचे दोन श्लोक सांगणार आहे. सरस्वती ही विद्येची व ज्ञानाची देवता मानली जाते. वसंत पंचमीच्या दिवशी भारतातील अनेक भागांमध्ये देवी सरस्वतीची पूजा केली जाते. पहिला श्लोक: या कुंदेन्दु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावरदंडमंडितकर, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. अर्थ: जी देवी कुंद फुले चंद्रहीन तुषारबिंदूसारखी शुभ्र आहे, जी शुभ्र वस्त्र धारण करते, जिच्या हाती उत्तम वीणा शोभत आहे, जी शुभ्र कमळाच्या आसनावर विराजमान आहे, ब्रह्मा विष्णू महेश इत्यादी देव जिची निरंतर स्तुती करतात, जी सर्व प्रकारची अज्ञान दूर करते, अशी ती भगवती देवी सरस्वती माझे रक्षण करो. दुसरा श्लोक: कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले च गोविंद, प्रभाते करदर्शनम. अर्थ: हाताच्या अग्रभागावर बोटांवर लक्ष्मी, मध्यभागी सरस्वती आणि मूळ भागी गोविंद निवास करतात. म्हणून रोज सकाळी उठल्यावर आपल्या तळहातांचे दर्शन घ्यावे. धन्यवाद.